जेव्हा वाक्य पृथक्करण येईल ना तेव्हा माझ्या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. दोन ट्रिक वरनं तुमचं उत्तर सुटेल, दोन अभ्यासाच्या प्रश्न सोडवण्याच्या पद्धतीवरनं तुमचं उत्तर सुटेल. सगळ्यात पहिल्यांदा क्रियापद शोधायचं, कारण क्रियापद हेच काय असतं तुमचं विधेय असतं. ठीक आहे. दुसरी गोष्ट काय आहे, उद्देश, म्हणजे सॉरी दुसरी गोष्ट काय, नाम शोधायचं. नाम हेच तुमचं काय असतं, उद्देश असतं. तिसरा टप्पा काय करायचा, क्रियापदाला तीन प्रश्न विचारायचे, केव्हा, कुठे आणि कसे. क्रियापदाला जेव्हा तुम्ही हे तीन प्रश्न विचारतात तेव्हा तुम्हाला एक प्रकारे काय मिळतं, विधेय विस्तार मिळतं. काय, विधेय विस्तार. नावातच आहे बघा, विधेय म्हणजेच काय, क्रियापद, विस्तार म्हणजेच काय, क्रियापदाबद्दलची अधिकची माहिती म्हणजेच विधेय विस्तार. ह्या तीन ह्याच्यावरनं तुमचं जगाच्या पाठीवरचं कुठलंही सुटू शकतं. म्हणजेच काय, इथे बघा, शत्रूच्या सैन्याचा धुवा उडवीत आपले जवान एक एक ठाणे जिंकत होते. जिंकत होते हे तुमचं काय आहे, एक प्रकारे क्रियापद आपल्याला बघायला मिळतं. हे पहिली स्टेप आहे, आपण शोधलं जिंकत होते हे आपलं विधेय आहे. कच दोन बघा, कच दोन असलेला एकच पर्याय आहे. तुम्ही आयोगाचा कुठलाही विधेय विस्ताराचा, उद्देश विस्ताराचा, वाक्य पृथक्करणाचा प्रश्न बघा, तुम्हाला ह्या तीन प्रश्नांवरनच टेक्निकली सर्व सुटत आहे, सर्व प्रश्न बरोबर येत आहे. या तीन गोष्टी एक प्रकारे लक्षात ठेवायच्या. ठीक आहे.